नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील एकलारा गावात पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. मुखेड तालुक्यातील एकलारा गावाला झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतांमध्ये साचलेले पाणी अजूनही ओसरण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे सोयाबीनसह इतर हंगामी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. गावातील शेतकरी सांगत आहेत की वर्षभराचा घाम गाळून उभं केलेलं पीक काही तासांच्या पावसात नष्ट झालं. सोयाबीनची मोठ्या प्रमाणावर लागवड केलेली असली तरी आता ती उभी पिके सडण्याच्या मार्गावर आहेत. शेतकरी वर्ग शासनाकडे मदतीची मागणी करतोय. कृषी विभागाने तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा ग्रामस्थांकडून होत आहे.
म्हणजे एकलारा येथे मोठ्या पावसाने महापूर आलेला आहे आणि शेतकऱ्यांची सर्व शेती पाण्याखाली गेली आहे. तरी शासनाने उद्याच्या 29 तारखेला येऊन या शेतकऱ्यांची पाहणी करून शेतकऱ्यांचा पंचनामा करण्यात यावं आणि सदरील नदीच्या आसपासच्या सर्व शेती आणि सर्व सोयाबीन पिकं असलेले तुरी जे काही पिकं असतील शेतातले ते सगळे वाहून गेले आहेत. तरी प्रशासन या सर्व शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आता शेतकरी हे शेती पाण्याखाली गेल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या हातात काही उरलं नसून शेतकऱ्यांचे तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मुआवजा शासनानं द्यावं अशी सर्व शेतकऱ्याची विनंती आहे. सांगाल, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या पाण्यामुळं, काय सांगाल?
या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या नदीकाठचे पुरा जमिनी विस्कळीत झालेले आहेत. त्याच्यानंतर जे वरच्या टेकडी माल कालवा परिस्थिती जी आहे तिथंसुद्धा नुकसान झालेलं आहे. आज बरेच रोडच्या कडाने, रोडच्या आपलं नदीच्या कडाना भरपूर घरं असल्यामुळे त्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. परंतु ते लोक आज जे आमचे मित्र म्हणल्याप्रमाणे एक शाळेमध्ये स्थायिक झालेले आहेत. तरी प्रशासनाला एक विनंती आहे की बुवा शेतकऱ्याला आर्थिक मदत करून शेतकऱ्याला एक स्टँड करावं याची विनंती आहे.
हे होते एकलारा येथील शेतकरी. यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना शासनाकडून जास्तीच्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई देण्यात यावं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि या गावचे सर्व शेतकरी वर्ग माननीय तहसीलदार साहेब, लोकप्रतिनिधी, आमदार व जिल्हा प्रशासन, जिल्हा कलेक्टर यांना कळण्यासाठी शेतकऱ्यांनी या ठिकाणी गावाच्या मुलाखत दिलेल्या आहेत. महाराष्ट्र न्यूज पोलीस प्रतिनिधी, तालुका देगलूर, जयसिंग कांबळे.
मोजे एकलारा या ठिकाणी 27-28 तारखेच्या पावसामुळं मोठा महापूर येऊन शेतकऱ्यांच्या पिकाची हानी, शेतकऱ्यांचे पीक पाण्याखाली गेलेले आहे. मोजे एकलारातील शेतकऱ्यांना शासनाकडून जास्तीचा मावेजा मिळण्यासाठी शेतकऱ्यांचे पंचनामे उद्या त्या तारखेत करण्यात यावं. असे शेतकऱ्यांचे सर्व नुकसान न भरून निघणाऱ्याचं पाण्याखाली झालेलं आहे. तरी शासनाने मुखेड येथील तालुक्याचे तहसीलदार यांनी जिल्हा प्रशासनाला कळवून तात्काळ पंचनामे करून उद्या तलाट्यांना सांगण्यात यावं, गावचे पंचनामे करण्यात यावे.